ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी स्वराज्य उभं केलं, आज त्याच स्वराज्यात त्यांचाच पुतळा कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी व वेदनादायी असून महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी आहे. या निंदनीय घटनेचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. त्यामुळे या घटनेत जबाबदार असणाऱ्या सर्वच आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई करावी, अशी मागणी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी केली. ते हातकणंगले येथे आयोजित मालवणमधील किल्ले श्रीराजकोट येथे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ बोलत होते. यावेळी निषेध आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी जिल्हा परिषद सभापती प्रवीण यादव, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, उपतालुका प्रमुख राजूदादा पाटील, हातकणंगले शहर प्रमुख धोंडीराम कोरवी, पिंटू मुरुमकर, संभाजी हांडे, अमोल देशपांडे, संजय लोहार, अविनाश शिंदे, उदय शिंदे, संदीप दबडे, अंकुश माने, सुनील माने, विनायक शेंडगे, अर्जुन यादव व इतर पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक तसेच इतर अंगीकृत व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.